16, 17 व 18 जानेवारी 2025ला चंद्रपूर येथे होऊ घातलेल्या इंटरनॅशनल कॉन्फरन्स ऑन क्लायमेट चेंज 2025च्या निमित्ताने चंद्रपूरमध्ये ग्लोबल वॉर्मिंगच्या विरोधातील शंखनाद केला जाईल. सी फॉर चंद्रपूर हे सी फॉर क्लायमेट चेंजच्या संदर्भात धोरण तयार करण्यात मोठे योगदान देईल, असा विश्वास राज्याचे माजी वने, सांस्कृतिक कार्य व मत्स्यव्यवसाय मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केला. 16 जानेवारीला दुपारी 3 वाजता महामहिम राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते या आंतरराष्ट्रीय परिषदेचे उद्घाटन होणार आहे. या 3 दिवसीय परिषदेमध्ये अमेरिकेसह बाहेरील देशातूनही पर्यावरण तज्ज्ञांचा यामध्ये समावेश असणार आहे, अशी माहितीही आमदार मुनगंटीवार यांनी दिली. यावेळी SNDT विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर उज्ज्वला चक्रदेव, प्रभारी जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन, मनपा आयुक्त विपिन पालिवाल, SNDT Ballarpur campus संचालक डॉक्टर राजेश इंगोले यांची उपस्थिती होती.
SNDT युनिव्हर्सिटीनी पुढाकार घेऊन क्लायमेट चेंजच्या संदर्भामध्ये 3 दिवसीय हे चर्चासत्र आयोजित करण्यात आलेलं आहे. या चर्चासत्राच्या माध्यमातून आमचा सर्वांचा संकल्प आहे की भविष्यामध्ये देशामध्ये क्लायमेट चेंजच्या संदर्भातलं लोकशिक्षण असेल, या संदर्भामध्ये पर्यायी रिसर्चच्या बाबतीमधले विषय असतील आणि अंमलबजावणी कृती आराखड्यासाठी लोकांचं, जनतेचं, पर्यावरण प्रेमींचं सहकार्य असेल, या 3 विषयांना हायलाईट करून या कॉन्फरन्समध्ये होणाऱ्या क्लायमेट चेंज, ग्लोबल वॉर्मिंग आणि जो वातावरणामध्ये होणारा बदल आहे याच्यावर होणारा प्रतिकूल असा प्रभाव आहे, या संदर्भात ही 3 दिवसीय परिषद होईल. अनेक नामवंत या कार्यक्रमात मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरचे मान्यवर असणार आहे, राष्ट्रीय स्तरावरचे मान्यवर असणार आहे.
C for Chandrapur, C for climate change आणि आता या 16 तारखेला होणाऱ्या 3 दिवसीय चर्चासत्रामध्ये ज्या क्लायमेट चेंजबद्दलचा विचार आणि उहापोह होणार आहे, त्या सगळ्यांसाठी, सगळ्यांना या चर्चेमध्ये सहभाग घेण्यासाठी सगळ्यांना प्रथमतः मी आमंत्रित करते. आणि SNDT महिला विद्यापीठाने हा पुढाकार केवळ याच कारणासाठी घेतला आहे की 109 वर्षापूर्वी जेव्हा विद्यापीठाची स्थापना महर्षी कर्वे यांनी केली होती, त्यावेळेला महिलांमध्ये एक आत्मविश्वास यावा आणि त्यांनी जगाकडे जग बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन आणि जगाचा त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलावा, हा एक विचार होता.
त्याचप्रमाणे ही भूमाता जी आपली आई आहे, ही पृथ्वी जी आपली आई आहे, त्या पृथ्वीकडे बघण्याचा दृष्टिकोन आपला आता बदलायला हवा आहे. ती दुःखात आहे, ती त्रासात आहे, तर येणाऱ्या पिढीला ते जाणवावं, त्यांनी ते जाणून घ्यावं आणि संपूर्ण देशामध्ये हा संदेश नक्कीच जावा की त्यावरती जो रिसर्च होतो आहे तो जगापुढे यावा आणि तो आपल्या येणाऱ्या पिढीने समजून घ्यावा.